राजकारणामध्ये कुणाचीही दादागिरी ही फार काळ चालत नाही. म्हणजे अजित पवार हे सतत महाराष्ट्रभर दादागिरी करत फिरायचे, दमबाजी करत फिरायचे. निवडणुका आल्या की याला गाडेन त्याला पाडेन अशी त्यांची भाषा असायची. मात्र या निवडणुकीमध्ये मतदारांनी सगळ्यांचाच माज मोडलेला आहे. तसा तो अजित पवार यांचाही माज मोडलेला आहे. त्यांच्या दादागिरीचा पुरेपूर बंदोबस्त या निवडणुकीमध्ये मतदारांनी केलेला आहे. म्हणजे अजित पवारांचं जे काही राजकारण दादागिरीवर दबंगिरीवर अवलंबून होतं त्या या निवडणुकीमध्ये ते संपवलेलं आहे. तिथे प्रत्येक मतदारसंघात तिथे गेले की ते म्हणायचे, तू कसा निवडून येतो तेच मी पाहतो. हा खरं तर डायलॉग फार फेमस झाला होता. विजय शिवतारे यांना त्यांनी दमबाजी केली होती आणि ती खरी ठरली. म्हणजे विजय शिवतारे त्यावेळेस पराभूत झाले. अजित पवारांना तो फॉर्म्युला पुढे चालेल असं वाटत होतं. मात्र या निवडणुकीमध्ये अमोल कोल्हे असतील, निलेश लंके असतील किंवा बजरंग सोनवणे या तिघांनीही चांगला धडा शिकवलेला. म्हणजे तिघांनाही पराभूत करेन, पाडेन असं अजित पवारांनी सांगितलं होतं. त्यांच्या मतदारसंघामध्ये जेव्हा प्रचाराला गेले तेव्हा त्यांची भाषणं ऐका, ती भाषणं कशी होती. त्या भाषणांमध्ये या तिघांनाही त्यांनी दम दिला होता त्यांच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये जाऊन. पण मतदारांनी या तिघांनाही स्वीकारलंय आणि अजित पवारांना नाकारलंय. उलट अजित पवारांची पत्नी सुनेत्रा पवार यांना पराभूत करण्यास अजित पवारांचा स्वभावच कारणीभूत ठरलेला आहे. कारण बारामतीमध्ये ज्या पद्धतीने त्यांनी दादागिरी चालवली होती ती दादागिरी मोडीत काढण्याचं काम तिथल्या मतदारांनी केलंय. म्हणजे अजित पवारांनी या तिघांना पाडण्याचा, म्हणजे अमोल कोल्हे, निलेश लंके आणि बजरंग सोनवणे या तिघांना पाडण्यासाठी मोठी फिल्डिंग लावली होती. खूप मोठ्या प्रमाणावर सर्व काही जे करायचं ते केलं होतं. पण मतदारांनी मात्र त्यांना झिडकारलेलं दिसतंय. म्हणजे पार्थ पवार त्यांचा मुलगा यांचा झालेला पराभव आणि त्यानंतर झालेला सुनेत्रा पवारांचा पराभव, हे दोन्ही पराभव त्यांनी जर नीट अभ्यासले तर त्यांच्या लक्षात येईल की दादागिरी ही फार काळ कुणाचीही चालत नाही. म्हणजे कुठलाही भाई, कुठलाही दादा किंवा राजकारणामधले जी काही मातब्बर मंडळी आहेत ही दादागिरीवर तरुण नसतात, तर ती चांगल्या स्वभावावर तरुण गेलेली असतात. अजित पवारांचं राजकारण इथे बऱ्यापैकी आटोक्यात आणण्यात मतदारांना यश मिळाले. म्हणजे सुनील तटकरे एकमेव त्यांचे खासदार निवडून आलेत, पण त्याच्यासाठी अजित पवारांचं काही फार मोठं योगदान आहे अशातला भाग नाही. ते सुनील तटकरेंची ती ताकद आहे आणि तिथली जी मॅनेजमेंट होती ती वेगळी होती, म्हणून सुनील तटकरे हे निवडून आले तिथे, नाहीतर एकही खासदार त्यांचा निवडून आलेला नसता. दादागिरीचं जे पर्व होतं अजित पवारांचं ते इथे संपलेलं दिसतंय आणि तिन्ही उमेदवार मातब्बर उमेदवारांना पाडून आले. म्हणजे अजित पवार या भरोशात होते की पंकजा मुंडे पडणार नाहीत, आढळराव पाटील पडणार नाहीत, सुजय विखे पाटील पडणार नाहीत. ही तीन मातब्बर मंडळी आहेत आणि ही खूप साधी मंडळी आहेत. म्हणजे अमोल कोल्हे, निलेश लंके किंवा बजरंग सोना सोनावणे हे खूप लहान मंडळी आहेत, यांना आपण सहज पराभूत करू शकतो. मात्र मतदारांनी अजित पवारांना नाकारलं आणि या तिघांना स्वीकारलं. म्हणूनच अजित पवारांचं दादागिरीचं पर्व जे आहे ते संपुष्टात आलेलं आहे. आत्ता तरी अजित पवार भानावर आले नाहीत तर इथे शरद पवार त्यांचा कार्यक्रम करून मोकळे होतील.